कार्तिकेय विशेष. अग्नीतून प्रकटलेलं तेज, मोरावर आरूढ झालेला योद्धा, भगवान शिव आणि पार्वती पुत्र कार्तिकेय, तेज, श्रद्धा आणि विजयाचं मूर्तिमंत रूप. आजच्या या कार्तिकेय विशेषमध्ये जाणून घेऊया त्यांच्या जन्मकथेचं रहस्य, मोरवाहनाचं तत्वज्ञान, ते वर्षातून एकदाच दर्शन का देतात आणि कार्तिक तसेच त्रिपुरारी पौर्णिमेचं दिव्य महत्त्व, ज्या दिवशी विश्वात प्रकाशाचा विजय साजरा होतो. चला तर मग श्रद्धेच्या आणि तेजाच्या या दिव्य प्रवासाला सुरुवात करूया भगवान कार्तिकेयांच्या चरणी.
भगवान कार्तिकेयचा जन्म, देवसेनेचा अधिपती. आज आपण ऐकणार आहोत भगवान कार्तिकेयाचा जन्म म्हणजे देवसेनेचा अधिपती कसा झाला याची अद्भुत कथा. कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि पार्वती तपश्चर्येत मग्न होते. त्यांच्या दिव्य तेजाने संपूर्ण ब्रह्मांड उजळले होते. त्यांच्याच योगातून जन्म घेणार होता असा पुत्र जो देवांना वाचवेल आणि दुष्टांचा नाश करेल. त्या काळात एक राक्षस होता, तारकासूर. त्याने ब्रह्मदेवाकडून वरदान घेतले होते की माझा वध केवळ भगवान शिव यांचा पुत्रच करू शकेल. देव घाबरले, कारण त्यावेळी भगवान शिव ध्यानात होते आणि संसारापासून अलिप्त. तेव्हा सर्व देव माता पार्वतीकडे आले. माते, फक्त तुम्हीच भगवान शिवांना गृहस्थ जीवनात आणू शकता. फक्त तुमच्याच योगातून तो दिव्य पुत्र जन्म घेईल. दीर्घ तपश्चर्यानंतर पार्वती देवीने शिवांना प्रसन्न केले आणि कैलास पर्वतावर त्यांचा पवित्र विवाह पार पडला. त्या दिवशी देव, ऋषी आणि अप्सरा सर्वांनी आनंदाने जयघोष केला. त्यानंतर भगवान शिवांच्या तेजातून 6 दिव्य थिनग्या उत्पन्न झाल्या. ते तेज इतके प्रखर होते की अग्निदेवाने ते आपल्या तेजात धारण केले, पण त्यालाही झेपले नाही. मग अग्नीने ते तेज गंगा देवीच्या प्रवाहात सोडले. गंगा मातेने ते हिमालयाच्या एका शांत सरोवरात नेले, जिथे 6 कृतिका स्वर्गीय अप्सरा राहत होत्या. त्या तेजातून 6 सुंदर बालके जन्माला आली. कृतिकांनी त्या सर्व बालकांचे ममतेने पालनपोषण केले. काही दिवसांनी माता पार्वती तेथे पोहोचल्या. त्या 6 बालकांना त्यांनी आपल्या दोन्ही बाहूमध्ये एकत्र घेतले आणि त्या क्षणी एक अद्भुत चमत्कार घडला. 6 बालके एकत्र येऊन एकच तेजस्वी बालक बनले. तोच होता 6 मुखी 12 हात असलेला तेजस्वरूप देवता कार्तिकेय. देवतांनी घोषणा केली, हा आहे कृतिकांचा पुत्र आणि भगवान शिव आणि पार्वती यांचा ज्येष्ठ पुत्र. कार्तिकेय वाढले. त्यांनी देवसेनेचे नेतृत्व घेतले आणि तारकासुराशी महान युद्ध लढले. आपल्या शक्तीने, संयमाने आणि धैर्याने त्यांनी त्या दुष्टांचा नाश केला, देवांना भयातून मुक्त केले. त्या दिवसानंतर त्यांना म्हटले गेले देवसेनापती कार्तिकेय, शक्तिस्वरूप धर्मरक्षक. ही कथा आपल्याला शिकवते की दिव्य कार्य नेहमी देवांच्या इच्छेनुसारच घडते. विलंब झाला तरी त्याचे फल निश्चित असते, कारण देवाचा प्रत्येक विलंब हा आपल्या हितासाठीच असतो.
कार्तिकेयांचे वाहन मोर का आहे? आपण सर्वजण भगवान कार्तिकेयांना देवसेनेचे सेनापती म्हणून ओळखतो. धैर्य, शौर्य आणि तेज यांचे मूर्तिमंत रूप. पण एक प्रश्न नेहमी मनात येतो, इतक्या पराक्रमी देवतेचे वाहन मोर का आहे? हा फक्त सौंदर्याचा प्रश्न नाही, तर त्यामागे दडलेली आहे एक गूढ आणि प्रेरणादायी पुराण कथा, ज्यात दडले आहे अहंकारावर विजय आणि मनाच्या चंचलतेवर नियंत्रण यांचे दैवी रहस्य. पुराणांनुसार असुर सूरपद्म हा अत्यंत पराक्रमी आणि अहंकारी राजा होता. त्याने स्वर्गलोकावर आक्रमण केले, देवतांना त्रास दिला आणि संपूर्ण ब्रह्मांडात भीती निर्माण केली. देवतांनी भगवान शिवांकडे मदतीची धाव घेतली. तेव्हा भगवान शिवांच्या तेजातून जन्म झाला तेजस्वी, शूर आणि दिव्य योद्ध्याचा. तोच होता कार्तिकेय, देवसेनेचा सेनापती. कार्तिकेयाने आपले शस्त्र वेल शक्ती हातात घेतले आणि युद्धभूमीकडे प्रस्थान केले. त्याने अनेक दिवस असुरांशी युद्ध केले. शेवटी त्याने सूरपद्माला पराभूत केले. परंतु जेव्हा सूरपद्माने नम्रतेने शरणागती पत्करली, तेव्हा कार्तिकेयाने त्याच्याकडे करुण नजरेने पाहिले आणि म्हणाले, तू असुर आहेस, पण तुझ्यातील सामर्थ्य आणि तेज व्यर्थ जाऊ नये. तू माझ्या सेवेत राहा. त्या क्षणी सूरपद्माचा देह दोन भागात विभागला. एक मोर आणि एक कोंबडा झाला. मोर त्यांचे वाहन तर कोंबडा त्यांच्या ध्वजावरचे चिन्ह बनला. हा प्रसंग फक्त युद्धाचा शेवट नव्हता, तर तो होता अहंकारावर विजयाचा आरंभ. मोर जो चंचलतेचा आणि गर्वाचं प्रतीक आहे, तो कार्तिकेयाच्या नियंत्रणाखाली आला. मोराचे रंग जसे मनाच्या अनेक विचारांचे प्रतीक आहेत, तसे कार्तिकेयाने त्या विचारांवर विजय मिळवून मन स्थिर केले. काही पुराणांनुसार भगवान विष्णूंनी कार्तिकेयाच्या तपस्येने प्रसन्न होऊन त्यांना मोर वाहन म्हणून दिला, कारण मोर सौंदर्य, ज्ञान आणि संयम या तिघांचा संगम दर्शवतो. विष्णूंचा आशीर्वाद आणि शिवाचे तेज या दोघांच्या संयोगातून कार्तिकेय पूर्णत्वास पोहोचले. त्यामुळे मोर हे फक्त वाहन नाही, तर कार्तिकेयांच्या मनावर विजयाचे, संयमाचे आणि आत्मशक्तीचे प्रतीक आहे. ही कथा आपल्याला शिकवते की मनावर विजय मिळवणारा सदैव विजयी ठरतो. चंचलतेला साधनेत बदलणे हाच खरा कार्तिकेय मार्ग.
कार्तिकेय वर्षातून एकदाच दर्शन का देतात? भगवान शंकर आणि माता पार्वती यांना दोन पुत्र, गणेश आणि कार्तिकेय. दोघेही तेजस्वी, पराक्रमी आणि भक्तांच्या हृदयात स्थान मिळवणारे देवता. एकदा भगवान शंकर म्हणाले, जो जगाची परिक्रमा करून सर्वप्रथम आमच्याकडे परत येईल त्याला सर्वप्रथम पूज्यतेचा मान मिळेल. हे ऐकून कार्तिकेय आपल्या मोरावर बसले आणि तिन्ही लोकांची परिक्रमा करण्यासाठी निघाले. पण गणेशजींनी क्षणभर विचार केला आणि आपल्या आईवडिलांनाच प्रदक्षिणा केली.
त्यांनी नम्रतेने म्हटलं, आईवडिलांमध्ये संपूर्ण जग सामावलेलं आहे, त्यामुळे माझी प्रदक्षिणा पूर्ण झाली. भगवान शंकर आणि माता पार्वती त्यांच्या बुद्धीवर अत्यंत प्रसन्न झाले आणि आशीर्वाद दिला, तू सर्वप्रथम पूजला जाशील, तुझ्याशिवाय कोणतेही शुभकार्य सुरू होणार नाही. जेव्हा कार्तिकेय परत आले तेव्हा पाहतात की गणेश प्रथम पूज्य देवता बनले आहेत. आपला प्रयत्न आणि पराक्रम व्यर्थ गेला या भावनेने ते दुःखी झाले. त्यांनी रागाने क्रौच पर्वतावर जाऊन एकांतवास घेतला. तेथे त्यांनी ठरवले, आता माझं दर्शन लोकांना सहज मिळणार नाही. मी वर्षातून फक्त एकदाच लोकांसमोर येईल. आई पार्वतीने विनवणी केली, बाळा, रागात घेतलेला निर्णय लोकांना त्रासदायक ठरेल. तेव्हा कार्तिकेय म्हणाले, आई, माझं हे व्रत असेल. वर्षातून एकदा दर्शन घेणारा भक्त जर मनापासून श्रद्धेने माझी पूजा करील त्याला मी त्याच्या मनोकामना पूर्ण करेन. त्या दिवसाला कार्तिक षष्ठी म्हणतात. या दिवशी भगवान कार्तिकेय आपला एकांत सोडून भक्तांना दर्शन देतात. म्हणूनच या दिवसाला कार्तिकेय दर्शन दिन म्हटले जाते. दक्षिण भारतात कार्तिकेयांना मुरुगन किंवा सुब्रमण्यम स्वामी म्हणतात. तामिळनाडू आणि केरळमध्ये स्कंदषष्ठी उत्सव 6 दिवस चालतो आणि 7व्या दिवशी सोरा संहारम म्हणून त्यांचा विजय साजरा होतो.
उत्तर भारतात कार्तिकेयांना कार्तिक स्वामी म्हणतात. महाराष्ट्रात त्यांच्या मंदिराचे दरवाजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी उघडले जातात आणि तेवढ्याच दिवशी भक्तांना दर्शन मिळते. ही कथा आपल्याला सांगते की बुद्धीने आपण जग जिंकू शकतो, पण रागाने आपण स्वतःलाच हरवतो. गणेशजींची शांत बुद्धी त्यांना यश देऊन गेली, तर कार्तिकेयांचा राग त्यांना लोकांपासून दूर घेऊन गेला. म्हणूनच जीवनात नेहमी विवेक, संयम आणि नम्रता ठेवणं हे खरं देवत्व आहे.
कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमेची कथा आणि देवदिवाळीचे महत्त्व. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा असे म्हणतात. हा दिवस भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा संहार केला म्हणून विशेष पवित्र मानला जातो. याच कारणामुळे हा दिवस त्रिपुराचा अरी म्हणजेच त्रिपुरासुराचा नाश करणाऱ्या भगवान शंकराला समर्पित आहे. पुराणानुसार त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. ब्रह्मदेव प्रकट होऊन म्हणाले, वर माग त्रिपुरासुरा. तेव्हा त्रिपुरासूर म्हणाला, मला देव, मानव, स्त्री, रोग, निशाचर किंवा शस्त्र यांच्यापासून मृत्यू येऊ नये. माझ्या 3 नगऱ्या, एक पृथ्वीवर, एक आकाशात आणि एक पाताळात अभेद्य राहाव्यात. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु. या वरामुळे त्रिपुरासूर गर्विष्ठ झाला. त्याने सोनं, चांदी, लोखंड यांची 3 नगरे बांधली. त्या तिन्ही नगऱ्यातून तर त्रैलोक्याला त्रास देऊ लागला. देव, ऋषी आणि मानव त्याच्या अत्याचाराने थरथर कापू लागले. सर्व देवता भगवान शंकराला शरण गेल्या.
तेव्हा शंकरांनी ब्रह्मा आणि विष्णूशी विचारविनिमय करून एक अद्भुत रथ तयार केला. पृथ्वी रथ म्हणून, सूर्य आणि चंद्र चाक म्हणून, विष्णू सारथी म्हणून, मेरू पर्वत धनुष्य म्हणून आणि भगवान अग्नी बाण म्हणून. योग्य मुहूर्तावर कार्तिक पौर्णिमेच्या प्रदोषकाळी भगवान शंकरांनी धनुष्यावर बाण चढवून तीनही नगऱ्या एका क्षणात जाळून टाकल्या. त्रिपुरासुराचा अंत झाला आणि संपूर्ण सृष्टीत हर हर महादेव असा जयघोष घुमला. त्या क्षणापासून ही पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखली जाऊ लागली. याच दिवशी भगवान शंकराच्या विजयाचा उत्सव म्हणून सर्व देवांनी दिवे लावले आणि त्या दिव्यांच्या प्रकाशाने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ उजळून निघाले. तोच दिवस देवदिवाळी म्हणून ओळखला जातो. जसे मानव अश्विन महिन्यात दिवाळी साजरी करतात, तसेच देवता कार्तिक पौर्णिमेला ही दिवाळी साजरी करतात. गंगा, गोदावरी, नर्मदा, कृष्णा आणि इतर पवित्र नद्यांवर, घाटांवर हजारो दिव्यांचा सोहळा साजरा होतो. लोक दीपदान, स्नान आणि दान करून पुण्यसंचय करतात. ही कथा आपल्याला शिकवते की प्रकाश बाहेर नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. अंधकाराचा नाही, आत्मप्रकाशाचा दीप लावा.